स्वागत आहे आपलं हक्काचं YouTube Marathi channel Forest Zone Ashok Tayde. मी वन्यजीव रक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत अ, वरिष्ठ वन्यजीव रक्षक अ, सर्पतज्ज्ञ श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, या नेचरमध्ये आल्यानंतर साहजिकच आहे, तुम्हाला माहितीच असेल की इथं आल्यानंतर आपण कुठला तरी सरपटणारा जीव अ, सोडायला इथं येत असतो. हे नेचर आपण बघू शकताय, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हे नेचर आहे. अ, याच्या आधी आपण खाली ते जे काही साप असायचे ते तिथं सोडायचो, परंतु आता सध्या इथं हे बघू शकताय, उन्हाळ्यामुळे घनदाट जंगल आहे, सावली आणि बाजूलाच हा वाळ आहे. या वाळामध्ये पाणी आहे, बघू शकताय तुम्ही पाणी. आणि आम्ही शक्यतोवर आता प्रखर असं ऊन तापून राहिलं आणि या जीव ज- जीवांना अ, पाणी मिळावं म्हणून आम्ही ते इथं सोडत असतो. मित्रांनो, आज सकाळी सकाळी आपल्याला एक घरापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावरून एक कॉल आला. त्या गावाचं नाव आहे बाभळेश्वर आणि श्री टिळे साहेब यांनी तो कॉल केला होता की आमच्या इथं साप आहेत. साप आहेत म्हणजे तिथं दोन तीन साप होते. साहजिकच आहे, सध्याच्या तारखेमध्ये मित्रांनो आपण बघू शकताय इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणजे भारतीय नाग यांचा मिलनकाळ ॲग्रेसिव्ह झालेला आहे. यांचा मिलनकाळ चालू असल्यामुळे ह्या साप तिथं जवळपास तीन साप होते, त्याच्यापैकी दोन पळून गेले, म्हणजे त्यांचा आम्ही पाठलाग केला असता ते काही मिळून नाही आले नाही, परंतु एक शक्यतोवर ही मादीच आहे, आपण तिला रेस्क्यू केलेला आहे. मित्रांनो, याच्या आधी या सापांच्या बद्दलची बरीचशी माहिती मी अ, बऱ्याच व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. हा साप हायली पोटेन न्यूरोटॉक्सिकने भरलेला आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिकसोबत कार्डिओटॉक्सिकचं सुद्धा कंपाऊंड आहे, म्हणजेच की तुमचा मेंदू आणि हृदय बंद पाडण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. याचा दंश झाल्यानंतर एकमात्र इलाज गव्हर्नमेंट हॉस्पिटल. याच्यावर कुठलाही देशी इलाज नाही आहे, अ, कुठलाही झाडफूक नाही आहे, कुठला बाबा बुवा वगैरे काही नाही आहे. याच्यावर फक्त एकमात्र अँ- इलाज आहे, ते म्हणजे अँटीव्हेनम. आणि अँटीव्हेनम हे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. अ, दुसरी गोष्ट मित्रांनो, यांचा मिलनकाळ चालू असताना आपल्याला शक्यतोवर आता हे बरेचसे या नेचरमध्ये म्हणजे या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे साप भरपूर आपल्याला मिळून येत आहेत. रोजचे आम्हाला दोन तीन कॉल येतात, कधी कधी धामांचे पण चालू असल्यामुळे धामांचे पण आहेत, पण आपण ते व्हिडिओ बनवत नाही. याच्याबद्दलची माहिती बऱ्याच व्हिडिओमध्ये आहे. परत एकदा सांगू इच्छितो, असं या सापांना कोणी मारू नये. दिसल्यास जवळच्या सर्पमित्र प्राणीमित्र आमचा का अ, आमच्या नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहेच, आम्हाला कॉल करा. आमच्या टीमच्या वतीनं बऱ्याचशा जागी आमची कामं चालू असतात. तर मित्रांनो, आपण याला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करूया. इंडियन स्पेक्टिकल कोबरा अग्रेसिव्ह झालेला आहे. आपण मस्तपैकी त्याचा हे करू. बघू शकता मित्रांनो, आपण झाकण उघडलेलं आहे. शक्यतो हा खूप अ, लाजाळू आहे, त्याच्या आ- संरक्षणासाठी तो फुतकारतो. आपण बघू शकताय, बाहेर काढण्याचा प्रयत्न करू आपण त्याला. घाबरतोय तो, घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे, तरी सुद्धा आपण प्रयत्न करू त्याला बाहेर काढण्याचा. बघू शकता मित्रांनो, सुंदरची फन मस्त इंडियन स्पेक्टिकल कोबरानी अशी पोच दिलेली आहे आपल्याला. घाबरून राहिला, परंतु काय हरकत नाही. आपण बघू शकताय सुंदरसा जीव असा.
बघू शकता मित्रांनो, फन काढण्याचा विषय असा आहे मित्रांनो का हा सांगतो, फुतकारतो की माझ्यापासून लांब राहा, माझ्यापासून लांब राहा, कोणी माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका. हा त्याच्या संरक्षणासाठी तो करतो मित्रांनो. शक्यतोवर चुकीच्या पद्धतीनं हाताळल्याशिवाय कुठलाही साप बाईट करत नाही. आपण त्याची फन बघू शका, इतका सुंदरसा जीव. आणि जोपर्यंत मित्रांनो आपण इथं आहे तोपर्यंत तो असाच राहणार आहे. आणि त्याची मुवमेंट बघा, पाठीमागं असा आहे, म्हणजेच का तो बाईट करण्याच्या मूडमध्ये राहतो. आपण बघू शकताय पूर्णपणे असा उभा आहे तो. तो एकदम स्ट्रेट नाही आहे, असा मागं आहे, कारण त्याला ताकद लागते अशी पुढे मारण्याकरिता. आपण बघू शकताय साधारण पाच पाच सव्वा पाच फुटापर्यंत आहे, पादीच आहे. आपण बघू शकताय सुंदरसा जीव. आपण त्याला जसं जसं मुवमेंट हे करू तसं तो पुढे येण्याचा प्रयत्न करतो. त्याची फन बघू शकताय, असा सुंदरसा जीव बघू शकताय मित्रांनो. एवढ्या जवळ आहे, तो सुद्धा घाबरतो, तो सुद्धा घाबरतो का माझ्यापासून लांब राहा. आपण बघू शकताय तो पूर्ण मुवमेंटमध्येच आहे. आपण जसं त्याच्याकडे आपण हे करू तसं तो हे कराल. आणि मित्रांनो यांच्यामध्ये खासियत अशी आहे, जोपर्यंत इथं आपण बसलेला आहे त्याची फन काढून तो दोन घंटे तीन घंटे असंच राहू शकतो, एवढी त्याच्यामध्ये सहनशीलता आहे. सुंदरसा जीव आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश असा आहे मित्रांनो की सापांचं रक्षण माणसांपासून आणि माणसांचं रक्षण सापांपासून झालं पाहिजे, एवढंच आहे. आमच्या टीमच्या वतीनं वन्यजीव रक्षक या नात्याने, सर्परक्षक या नात्याने आम्ही कुठल्याही स्टंटबाजी करत नाही. एवढंच आहे की हा जीव वाचला पाहिजे, निसर्गाचं रक्षण झालं पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. लोकांपर्यंत याची माहिती पोहोचली पाहिजे म्हणून आम्ही हे व्हिडिओ असे बनवत असतो. आपण बघू शकता किती शांत मुवमेंट उभा आहे तो. आपण त्याचं थोडंसं जवळ जाण्याचा प्रयत्न केला मित्रांनो की तो फन फुगून जवळ येण्याचा प्रयत्न करेल. आपण बघू शकताय फुतकारून इतका सुंदर जीव आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, बऱ्याचशा जाधव साहेबांना विनंती करेल की थोडं जवळून घेण्याचा प्रयत्न करावा. त्याच्या पाठीमागं जे स्पेक्टिक असते ते याला नाही आहे. आपण बघू शकताय एकदम प्लेन भाग आहे त्याचा, पूर्णचा प्लेन भाग आहे पाठीमागचा. आपण बघू शकताय त्याला जे पाठीमागं स्पेक्टिक राहते याला नाही आहे, ते बऱ्याचशा सापांमध्ये नसते. हा पूर्णपणे घेवन जातीचा आहे, पूर्णपणे जसे अंगावर जसा आपला गहू राहतो त्या पद्धतीच्या अंगावर हे दाणे दाणे दिसतील पाठीमागं, आपण बघू शकताय. एवढा सुंदरसा जीव आहे मित्रांनो हा. आम्हाला हा जीव वाचवताना खूप आनंद होतो. आपण बघू शकता मी त्याच्या इतक्या जवळ आहे, पण तो फक्त शांततेनं मुवमेंटमध्ये आहे, उभा आहे. बघू शकता मित्रांनो, बरेचसे लोकांचा गैरसमज आहे की साप हा त्याच्या जवळ गेलो म्हणजे लगेच बाईट करतो. आता मी त्याच्या इतक्या जवळ आहे मित्रांनो, साधारण दोन फुटावरच आहे, बघू शकताय. तो घाबरतो त्याच्या आत्मयाच्यासाठी. हे बघा, आपण आता जास्त वेळ न करता त्याला त्याच्या नेचरमध्ये जाण्यासाठी आपण त्याला काय करू, आता ही बरणी आपल्याला अशी पाळावं लागेल. आता थोडा मुवमेंट करायलाच तो, आपण प्रयत्न करू त्याला बाहेर काढण्यासाठी, त्याला कुठली इला इजा न होता.
बघा मित्रांनो, बरेचसे लोक म्हणतात की साप एकदम अटॅक करतो. आता एवढ्या जवळ आहे, बघू शकताय, भीती वाटते. आपण त्याला पाण्याच्या दिशेने न सोडता मित्रांनो, तो चाललाय मस्त त्याच्या याच्यामध्ये. सुंदरसा जीव, शानदार रिलीज. खूप असा चार पाच फुटाचा इंडियन स्पेक्टिकल कोबरा तो त्याच्या नेचरमध्ये जाताना बघू शकताय. तर मित्रांनो, खूप असा सुंदरशा जीवाला आपण त्याच्या सानिध्यात सोडलं. कुठेही असा साप निघाल्यास डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, आम्हाला कॉल करा. मारण्याचा प्रयत्न कोणी करू नका. मारण्यापेक्षा वाचवण्यात जो आनंद आहे तो कधीच भेटू शकत नाही. पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना आणि असं जीवजंतू वाचवताना. जय हिंद.